आषाढीच्या एकादशीला, हो आषाढीच्या एकादशीला भेटाया विठ्ठलाला, ओ दिंडी चालली पंढरीला. भेटाया विठ्ठलाला, ओ दिंडी चालली पंढरीला. आषाढीच्या एकादशीला, आषाढीच्या एकादशीला भेटाया विठ्ठलाला, ओ दिंडी चालली पंढरीला. भेटाया विठ्ठलाला, ओ दिंडी चालली पंढरीला. रस्त्याने पालखी चालली बाई, मनाला वाटे मोठी नवलाई. रस्त्याने पालखी चालली बाई, मनाला वाटे मोठी नवलाई. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, हो विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. गजर हा चालला, ओ दिंडी चालली पंढरीला. गजर हा चालला, ओ दिंडी चालली पंढरीला. आषाढीच्या एकादशीला, हो आषाढीच्या एकादशीला भेटाया विठ्ठलाला, ओ दिंडी चालली पंढरीला. भेटाया विठ्ठलाला, ओ दिंडी चालली पंढरीला. पंढरपूर यात्रा जगत मोठी, विठू माऊलीच्या दर्शनासाठी. पंढरपूर यात्रा जगत मोठी, विठू माऊलीच्या दर्शनासाठी. वारकरी येती तल्लीन होती, वारकरी येती तल्लीन होती, येती न दर वर्षाला, ओ दिंडी चालली पंढरीला. येती न दर वर्षाला, ओ दिंडी चालली पंढरीला. आषाढीच्या एकादशीला, हो आषाढीच्या एकादशीला भेटाया विठ्ठलाला, ओ दिंडी चालली पंढरीला. भेटाया विठ्ठलाला, ओ दिंडी चालली पंढरीला. गळ्यात वाजे टाळ मृदुंग, संस्कृतीच गातो अभंग. गळ्यात वाजे टाळ मृदुंग, संस्कृतीच गातो अभंग. निसर्ग हिरवा देतोय गारवा, निसर्ग हिरवा देतोय गारवा, बोले विश्वासाला हो दिंडी चालली पंढरीला. बोले विश्वासाला ओ दिंडी चालली पंढरीला. आषाढीच्या एकादशीला, हो आषाढीच्या एकादशीला भेटाया विठ्ठलाला ओ दिंडी चालली पंढरीला. भेटाया विठ्ठलाला ओ दिंडी चालली पंढरीला. हो भेटाया विठ्ठलाला ओ दिंडी चालली पंढरीला.